नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला ड्रेस घालायला आवडत असेल तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कॉटन कुर्ती सेटचे अतिशय सुंदर सुंदर पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे ब्युटीफुल कॉटन कुर्ती सेट सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी असे कुर्ती सेट वापरला तर खूपच स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. अशी कुर्ती सेट तुम्हाला सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. आणि ह्या कुर्ती सेटची प्राइस अगदी 700 रुपयेपासून ते 1500 रुपयेपर्यंत तुम्ही तुमच्या बजेटनुसार निवडू शकता. ह्या कुर्त्यांमध्ये trendy V neck, collar neck अशा वेगवेगळ्या ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईन्समध्ये ह्याच्या नेकलाईन आहेत. आणि ह्या कॉटन कुर्त्यांमध्ये straight kurti, A line kurti, flared kurti अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अशी कुर्ती सेट दिसायलाही खूपच ब्युटीफुल दिसतात. डेली यूजसाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी कॉटनची कुर्ती सर्वात बेस्ट असतात. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नमध्ये ह्या कुर्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आजकाल आराम आणि स्टाईल यांचा समन्वय साधणारे कपडे वापरण्याचा ट्रेंड वाढला आहे. यासाठी हे कॉटनचे सुंदर सेट होम वेअरसाठी उत्तम पर्याय आहेत. कॉटन हे नैसर्गिक कापड असल्याने कोणत्याही वातावरणात आरामदायक वाटते. कॉटन सूटमध्ये शॉर्ट, लॉंग अशा वेगवेगळ्या कुर्ती तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. होम वेअर जुन्या मॅक्सी गाऊनपेक्षा अधिक स्टायलिश आणि आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही असे कॉटनचे ड्रेस घरी यूज करू शकता, ज्यामुळे घरी एखादे पाहुणे आले तरी देखील आपल्याला कपडे बदलण्याची गरज नाही. कॉलेज वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी तसेच वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांसाठी असे कपडे खूपच सोयीस्कर ठरतात. कॉटनचे सूट हे स्वस्त आणि टिकाऊ असतात. वारंवार धुतल्यानंतरही त्याचा रंग आणि दर्जा लवकर खराब होत नाही. हे ड्रेस कॉटनचे असल्यामुळे स्टायलिश लुक मिळतो. असे ड्रेस तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्न ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल कॉटन कुर्ती सेटचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.